बोरगाव अर्ज या ठिकाणी मागील दोन वर्षामध्ये सात वेळेस गुरांची चोरी झाली आणि आज काल देखील बोरगाव अर्ज येथून रस्त्यावरून गुरं चोरीला गेले. शेतकरी हवालदिल झालेला आहे की आमचे गुरं या ठिकाणी जातायत कुठं, आमचे गुरं या ठिकाणी नेताय कोण? पोलीस प्रशासनाला देखील या चोरांचा ठाव ठिकाणा लागत नाहीये. मग अशामध्ये शेतकऱ्यांना भीतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी पोलीस स्टेशन वडोद बाजार सन्माननीय आपले एपीआय साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आश्वासन दिलं की उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही तुमच्या गुरा चोरणाऱ्या ढोरांना सापडून देतो. तर गावकऱ्यांच्या वतीनं आज त्यांना निवेदन देण्यात आलं की जर का आज गुरं सापडले नाही, चोरं सापडले नाही तर उद्या नाही पण परवा सकाळी छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्ग अडवून जोपर्यंत चोरांना अटक होत नाही, जोपर्यंत आमचे गुरं वापस मिळत नाही तोपर्यंत शेतकरी रस्त्यावरून हलणार नाही, अशा आशयाचं निवेदन या ठिकाणी या पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. सरकारला, सन्मान्य पोलीस डिपार्टमेंटला देखील विनंती आहे की आपल्याला आपण जास्तीत जास्त पद्धतीने प्रयत्न करून आमचे गुरं या ठिकाणी वापस मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावा व यानंतर अशी कुठली घटना होणार नाही याविषयी ग्रामस्थांना आपण या चोरांना पकडून आश्वस्त करावं, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.